गरीब रिक्षावाले 2 रुपये 4 रुपये असे सीट वाईज धंदा करून 2 पैसे कमवतात आणि त्याच्यात त्यांचा EMI वगैरे आहे, पोरांचं घरदाराचा खर्च आहे, गाडीचा मेंटेनन्स आहे, त्यांनी 10,000 रुपये ते कसे भरायचे? आणि हे सगळं होत असताना त्यांच्या बाजूला
जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही त्याच्या विरोधात भीक मागो आंदोलन उभारून ते सरकारला किंवा शासनाला किंवा शहर वाहतूक शाखेला आम्ही जमा करू.
भीक मांगो आंदोलन.
सध्या त्यांची कारवाई तर स्लो आहे, म्हणजे कमी आहे kalyanAoto झोनमध्ये. पण आज आम्ही जे इथे रिक्षावाल्यांच्या विरोधात, म्हणजे रिक्षावाल्यांच्या विरोधात ट्रॅफिक शहर वाहतूक शाखेवाल्यांनी जे 66A 192 कलम अंतर्गत जे त्यांना 10,000ची फाईन लावत आहे त्या विषयावरती
जीएममध्ये बघायला गेलं तर तुम्ही फक्त मशीनतूनच मोबाईल फोटो फाईन करू शकता. पण हे लोक काय करतात की पैसे घ्यायसाठी किंवा सेटलमेंट करण्यासाठी ते मोबाईलवर काढतात आणि ह्याच्यानंतर ते जर ते सेटलमेंट नाही झाला तर अपलोड मशीनवर करतात ते लोक.
पण मैं आपका अपना शुभम मिश्रा खुलासा न्यूज के साथ सच्ची खबर पैनी नजर के साथ पहली बार हम आए हुए हैं रिक्शा टैक्सी संघर्ष कृति समिति कल्याण.
हाँ.
आइए हम मिलते हैं महेंद्र मिश्रा जी, अध्यक्ष तथा संघर्ष सेना ऑटो रिक्शा यूनियन ठाणे जिला अध्यक्ष, मोहन पठारे सर, RPI rickshaw taxi चालक मालक संघटना अध्यक्ष, विल्सन आर कारकुन कार्याध्यक्ष तथा भाजपा वाहतूक संघटना अध्यक्ष. आइए आज बात करते हैं इस विशेष चर्चा के लिए यहाँ बुलाए थे. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, हे RTO आणि जे बाकीचे विषयावर आपण आज बोलणार आहोत, तर एक मिनिटास आपण सांगू शकता का?
आपण विषय घेणार आहे ओव्हरशिपसाठी. आज जे कल्याण डोंबिवलीमध्ये ओव्हरशिप आणि उल्हासनगरमध्ये ओव्हरशिप चाललं आहे, म्हणजे ठाणा डिस्ट्रिक्टमध्ये चाललं आहे, पण जास्त करून कल्याण डोंबिवलीमध्ये जास्त चाललं आहे. आणि आमच्या रिक्षा चालक मालकला 10,000 डायरेक्ट दंड मारला आहे, त्या विषयावर आम्ही ते चर्चा करणार आहोत.
10,000 डायरेक्ट.
हो, 10,000.
महेंद्र सर जी, हमें एक बात बताइएगा, जे हे आपले वार्डन आहेत हे फोटो काढून कोणाला पाठवतात आणि हे जी कारवाई योग्य कारवाई आहे का? रिक्षा चालकांवर म्हणजे 10,000 रुपये दंड किती प्रमाणे योग्य आहे?
कायद्याच्या हिशोबाने फ्रंट सीटचं जेव्हा आपण पेनल्टी आहे ते 1500 रुपये. हे 10,000 कुठल्या दंडच्या हिशोबाने मारतात ते आम्हाला समजत नाही. आणि मागच्या सीटला जर ओव्हर सीट भरलं आहे त्या 200 रुपये फाईन आहे. मिळून बघायला गेलं तर 1700 रुपये फाईन होऊ शकते. हे डायरेक्ट 10,000 रुपये कुठला कायद्याशी मारतात आहे ते आम्हाला बघायचं आहे. दुसरी गोष्ट, फोटो एक माणूस काढतो आणि फाईन दुसरा माणूस मारतो, हे आम्हाला ते पण बघायचं आहे. आणि आमच्या रिक्षावाले लोकांना 10,000 जे दंड मारलाय, आम्ही त्यांना पण बोलवलं आहे. आम्ही बहुतेक हा पुढे विषय घेऊन जाणार आहे, आंदोलन करणार आहे.
महेंद्र सर, मी म्हणजे ते जे फोटो मोबाईलमध्ये काढतात का मशीनमध्ये, याच्यावर आपण काय बोलू शकता?
मी 90% बघितलं आहे तर मोबाईलमधून काढतात.
बरोबर.
90%. आणि ह्याच्यानंतर मी तर एकदा एवढं पण बघितलंय की हवालदार मोबाईलमध्ये काढून आणि ते नंतर मशीनवर ते अपलोड करतात.
मग याच्यावर त्यांच्यावर पण सुद्धा कारवाई बसते आपल्याला माहित आहे का?
हो, आता GR मध्ये बघायला गेलं तर तुम्ही फक्त मशीनतूनच मोबाईल फोटो फाईन करू शकता. पण हे लोक काय करतात की पैसे घ्यायसाठी किंवा सेटलमेंट करण्यासाठी ते मोबाईलवर काढतात आणि ह्याच्यानंतर ते जर ते सेटलमेंट नाही झाला तर अपलोड मशीनवर करतात.
पण
ह्याचं फक्त मला एकच कारण दिसतोय, आग लागली बोरिवलीला आणि फायर ब्रिगेडची गाडी पाठवली कल्याणला, म्हणजे झालेलं आहे ठाण्याला, पण आमचा रिक्षावाल्याला पनिशमेंट भेटतोय कल्याणला.
काय झालेलं आहे मग नेमकी आमचे दर्शक बघू शकतात का? दर्शकाला आपण सांगू शकता का?
असं आहे की मला असं मी तर बघितलं नाही, पण मला असं ऐकायला आलं की कुठेतरी ऍक्सिडेंट झालेला आहे, त्याचा परिणाम आमच्या रिक्षावाल्यावर होतो.
कोणाचा ऍक्सिडेंट झालाय?
बहुतेक ते ट्रॅफिक DCP साहेबांचा.
ट्रॉफिक DCP Shirsat साहेबांचा ठाण्याला ऍक्सिडेंट झाला आहे आणि आपले जे अध्यक्ष साहेब आहेत ते बोलतात कल्याणमध्ये कारवाई का, आणि कल्याणमध्ये जे बोगस रिक्षा धारक आहेत ते का त्यांच्यावर कारवाई का होत नाही? सर, हे याच्यावर आपण काय बोलणार? जे बोगस जे
रिक्षासाठीच फक्त नियम आहे का? ओव्हर सीटचा हा प्रॉब्लेम तुमच्या KMC बसमध्ये आहे, प्रायव्हेट बसमध्ये आहे, तुमचा गामा चालतो इथून मुरबाड पट्ट्याला, तिथे ओव्हर सीटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यासाठी कायदा कानून नाही आहे, फक्त रिक्षावाल्यासाठी कायदा कानून आहे का?
सर, हे कल्याण ते मुरबाड जे गामं चालतात ते 25 वर्ष होऊन गेले तरी त्यांच्यावर कारवाई होत नाही.
नाही, कारवाई झालेली आहे आणि बहुतेक गाडी बंद पण झाली आहे. माझं म्हणणं ओव्हर सीटचं वर आहे. आपल्या चला आता KMC बसमध्ये तुम्ही बघितलं तर असा लटकलेले असतात माणसं की जर कुठेतरी जर थोडा पण बॅलन्स मिस झाला तर सर्व गाडीचा सर्व पॅसेंजरला काही ना काही होऊ शकतो.
हो,
ह्यांना ट्रॅफिकवाले किंवा IT वाल्याला फक्त रिक्षा का दिसते? माझा प्रश्न एवढंच आहे. तुम्हाला प्रायव्हेट बस दिसत नाही, KDMC बस दिसत नाही, ST दिसत नाही का? त्याच्यासाठी आम्हाला ते ऑब्जेक्शन आहे की आमचा फोर सीटला जे तुम्ही दंड मारता, दंड मारा मी असं बोलत नाही, पण कायदेशीर जे दंड आहे तेवढा मारा ना. 10-10 हजार रुपये आज रिक्षावाला कमवतो किती? 400-500 रुपये, आणि 400-500 रुपये कमवल्यानंतर 10,000 रुपये दंड भरणार कसं काय? त्याचा EMI चालू आहे लोनचं, घरचा खर्च चालू आहे, लहान पोरे त्याच्या शाळेत जातात, ह्याच्यानंतर 10,000 रुपये आणखीन एक EMI येणार, ते तर कसं भरणार? आणि ह्याच्यानंतर 2-2 दिवस 3-3 दिवस ते गाडी जमा असते ITO मध्ये, आणि ते सोडवणार कसा काय?
आता आम्ही येऊ विल्सन सराजवळ आणि विल्सन सरांना आम्ही विचारू, सर हे जे कल्याण आरटीओचे आपले सिनियर इन्स्पेक्टर साहेब आहेत आरटीओचे, त्यांच्याबद्दल आपण काय बोलणार आहे?
RTO
हा, कल्याण आरटीओचे.
सिनियर म्हणजे बारकोल साहेबांचे.
हा,
बारकोल साहेबांचे तर काय RTO विषयी ते सर्व कायदे ते डायरेक्ट परिपत्रकच पाठवतात. सध्या त्यांची कारवाई तर स्लो आहे, म्हणजे कमी आहे कल्याण RTO झोनमध्ये. पण आज आम्ही जे इथं रिक्षावाल्यांच्या विरोधात, म्हणजे रिक्षावाल्यांच्या विरोधात ट्रॅफिक शहर वाहतूक शाखेवाल्यांनी जे 66A 192 कलम अंतर्गत जे त्यांना 10,000ची फाईन लावत आहे, त्या विषयावरती तोडगा जे चुकीचे आहे ते काढण्यासाठी आपण इथं माहिती देत आहोत की जेणेकरून या माहितीच्या द्वारे शासनाला कळलं पाहिजे की रिक्षावाल्याला 10,000चा जो दंड आकारण्यात येतोय तो योग्य आहे का अयोग्य आहे म्हणून.
सर,
आणि ही जी कारवाई होते रिक्षावाल्यांवर होते, कारण रिक्षावाला ओव्हरसीट घेऊन जाते म्हणता ना तुम्ही, एक सीट हा फक्त रिक्षावाल्यांपुरताच मर्यादित आहे का? महापालिकेच्या बसेस आहेत ज्या भरून जातात त्यांच्यावरती कारवाई नाही. आपलं रेल्वे आहे, रेल्वेमध्ये तर आता बघा मागे तुमचा एक ऍक्सिडेंट झाला एवढा मोठा, 60 नाही 60च्या पुढे गेलेत, पण ते मीडियानी दाखवले नाही, त्यांच्यावर कारवाई नाही का?
7 लोक मेले,
फक्त रिक्षावाल्यांवरतीच कारवाई का? उदारी माणसांवरतीच कारवाई होते आणि तो फक्त रिक्षावाला, फक्त कायदा हा रिक्षावाल्यांसाठीच आहे.
फक्त कारवाई, कायदा फक्त रिक्षावाल्यांसाठी का? तो त्यांना काही देत नाही या विषयावर.
हो बरोबर, हेच कारण आहे ना, म्हणूनच फक्त रिक्षावाल्यांवर कारवाई होते,
त्यांना जेव्हा काही भेटेल तेव्हा ते कारवाई करणार नाही.
रिक्षावाल्यांवरतीच ही कारवाई आहे. आज संघटना म्हणून आमच्याकडे रिक्षावाला येत असताना आज आम्ही रिक्षावाल्यांच्या समस्या जाणून घेत आहोत, परंतु आम्हाला त्यांना न्याय द्यायसाठी जर आम्हाला न्याय मिळत नसेल तर आम्ही त्याच्या विरोधात भीक मागो आंदोलन उभारून ते सरकारला किंवा शासनाला किंवा शहर वाहतूक शाखेला आम्ही जमा करू.
भीक मागो आंदोलन विचार कसा काय आला साहेब आता?
फक्त ही कारवाई दंडात्मक कारवाई होती रिक्षावाल्यांवरती आणि आम्ही संघटनेचं काम करतो रिक्षावाल्यांचं.
बरोबर आहे
मग रिक्षावाला आमच्याजवळ येतो त्यांचा प्रश्न घेऊन, हे दंडाचे जे पावत्या घेऊन येतात, तर मग आम्हाला अशा नाही तर मग भीक मागो आंदोलनच करून पैसे देऊ ना. मग सर्वजण आम्ही ज्या संघटना, आता आम्ही तिघा संघटना मिळून बसलो, तिन्ही संघटनेचे अध्यक्ष जे बसलो, आता आमचा हा विचार आहे की आम्ही एक दिवस असा ठराव करू आणि एक दिवस असं ठरवू की त्या ठरावामधून भीक मागो आंदोलन करून महसूल हा जो शहर वाहतूक शाखा आहे आपली ACP साहेबांची इथे कल्याणमध्ये, त्यांच्याकडे जमा करून टाकू.
सर.
मग आम्हाला तर रोजगार मिळेल, जेणेकरून त्या उदरनिर्वाहासाठी आम्हाला आमच्या मुलांना बाळांना शाळेसाठी खर्च लागतो, तो सगळं आम्ही पोच करू आमच्या माध्यमाने आणि त्यांना पण.
आणि
गरीब रिक्षावाले 2 रुपये 4 रुपये असे सीट वाईज धंदा करून दोन पैसे कमवतात आणि त्याच्यात त्यांचा EMI वगैरे आहे, पोरांचं घरदाराचा खर्च आहे, गाडीचा मेंटेनन्स आहे, त्यांनी 10,000 रुपये ते कसे भरायचे? आणि हे सगळं होत असताना त्यांच्या बाजूला दुसऱ्या गाड्या चालतात, उदाहरणार्थ KDMCच्या गाड्या आहेत, आपल्या मुरबाड चालणाऱ्या गाड्या आहेत, त्यांच्यावर कुठली कारवाई न होता फक्त आणि फक्त रिक्षावरच कारवाई होती, यासाठी आम्ही तीन युनियनचे अध्यक्ष एकत्र येऊन याच्यावर आम्ही बोलण्यासाठी इथं आलेलो आहोत. पण अगर आमच्या या प्रयत्नाला जर यश नाही आलं तर आम्ही उपोषण करू. सरकारची अशी इच्छा आहे का रिक्षावाल्यांनी आत्महत्या केली पाहिजे आणि आम्हाला आत्महत्या प्रवृत्त करण्यासाठी आम्ही सरकारला जबाबदार धरेल, कारण आमच्या घरी आमचे खाण्याचे वांदे करून करत असेल ते सरकार करते 10,000 रुपये दंड लावून आम्हाला.
सर, हा हक्क मला नाही विचारायसाठी, पण रिक्षा चालक वर्षाला किती कमवू शकतो तो?
आता सध्याची कंडिशन अशी आहे साहेब का गाडीची किंमत झाली लोन बिन EMI वगैरे पकडून 4,500-4 हजार लाखापर्यंत झालेली आहे. तर तिचा हप्ताच 8-9 हजारच्या आसपास पडतो आणि रिक्षाची माझ्या मते सगळा मेंटेनन्स काढून EMI भरून 400-500 रुपये तो दिवसाला कमवत असेल. त्याच्यामुळे त्याचं घरदार मुलांचं शिक्षण वगैरे करणं त्याला अवघड जात आहे. आणि अशामध्येच त्यांनी तो 10,000 रुपये दंड लावलेला आहे. तर मी युनियनचा अध्यक्ष पण आहे रिपब्लिकन रिक्षा टॅक्सी युनियनचा आणि एक रिक्षा ड्रायव्हर देखील आहे. तरी मला स्वतःला असं वाटतं का ती असं करण्याच्या रिक्षा चालकांची आत्महत्या केलेली परवडेल. तर सरकारने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि गोरगरीब रिक्षावाल्यांच्या मागे असं भुर्दंड लावू नये अशी आमची इच्छा आहे.
हे जे भूगदंड बिनकारण लावलेत आणि आपण कधीपासून रिक्षा चालवतोय? पहिले 100 हे जे कलम आहे याचा पहिले दंड किती होता आपण सांगू शकता आपल्या दर्शकांना?
पहिले स्टार्टिंग दंड याचा 100 50 रुपये स्टार्टिंग होती, 50 रुपये होता, मग 100 झाला, 100चा तो 500 केला आणि आता 1500 ते 2000 पर्यंत ते दंड मारतात.
मग जेव्हा दंड मारतात सर ते पठारे साहेब, तर दंड मारल्यानंतर ते रिक्षा का जमा करतात?
आणि
भरपूर रिक्षावाल्यांचे आम्हाला पण कंप्लेंट आलेत का ते रिक्षा ऑफिसमध्ये जमा करतात, नंतर चकरा मारायला लावतात. हे काय तुम्ही पत्र पाठवू शकता, दंड वसुली करू शकता दुसऱ्या,
नाही ना, रिक्षा जमा करण्याचा त्याला अलाउडच नाहीये, कारण आता ऑनलाईन फाईन वगैरे आहे. त्यामुळे आता आमचे 2-3 युनियन मिळून ते चर्चा देखील झाली का ते काय मेमो वगैरे घेऊन ते लोक घरी येतात अगर काय फाईन असेल रिक्षावर, त्यामुळे रिक्षा जमा करायचा प्रश्न येतच नाही.
पण हे फक्त कायद्याचा धाक फक्त रिक्षा चालकांवर.
रिक्षा चालकांना दाखवायचा कुठल्या ना कुठल्या प्रकारे काही ना काही नियम काढून फक्त रिक्षा ड्रायव्हरकडनं पैसे कसे काढता येईल याचा त्यांचा निर्णय चाललेला आहे.
डीसीपी साहेब, आपले रिक्षा चालक मालक संघटनेचे अध्यक्ष बसलेले तिथं आपण बघू शकता, आपल्या दर्शक बघत आहात आपले जी ही कलम आहे सर, ही कलम बाबत आपण काहीतरी विचार करा आणि त्याच्यात एवढे कठोर नका होऊ, त्याच्यात काहीतरी नम्रता बाळा आपण असंच म्हणणार आहेत ना सर आपण?
ओके सर,
बरोबर.
आणि सर आपल्या हे संघटनेचा इशारा काय देणार आहेत? जर नाही असं काय उद्देश म्हणजे सरांनी काय नियम नाही घेतला तर काय करणार आहेत आपण?
आता आमचे विल्सन भाऊनी सांगितलं आहे की आम्ही तिन्ही संघटना मिळून एकच करणार आहे. अगोदर भीक मागो आंदोलन करणार आहे, याच्यानंतर आम्ही ACPला साहेबाला भेटून ते ह्याचा जेवढा फाईन मारले त्याचा एक तोडगा काढणार, नाही तोडगा निघाल्यानंतर आम्ही आंदोलन करणार आहे.
आंदोलन करणारच, नक्की ठरलंच.
नक्की हे ठरलं.
आणि सर, हे कल्याण ट्रॉफिक आपले ट्रॉफिक चे सिनियर इन्स्पेक्टर, त्याच्याशी बोलणं झालं, काय चर्चा झाली त्यांच्याशी?
नाही, आतापर्यंत काय चर्चा झाली नाही. आमच्याकडे सर्व जेवढे लोकांना फाईन मारले त्यांची पावती आलेली आहे आणि ते पावती घेऊन आम्ही तिन्ही संघटना आज बसून डिस्कस करतोय आणि तुमच्या माध्यमातून त्यांना मेसेज आम्ही देऊ शकतो.
आणि ते आपले जे बाकीचे रिक्षा चालक आहेत, जे ज्यांची गाडी 10-10 हजार रुपये फाईन लागतात, त्यांना काय बोलणार आहेत आपण? काय बोलणार आहेत त्यांना?
आम्ही एवढंच बोलणार की आता सध्या फाईन भरू नका, कारण की आम्ही कोर्टात जाणार आहे आणि ज्या माणसाने त्यांना फाईन मारलेला आहे, ज्या इन्स्पेक्टरचं PIचं नाव त्याचं नाव आहे, आम्ही त्यांना विचारणार आहे हे कुठल्या कायद्यामध्ये मारलेलं आहे. आम्ही एकाचा फाईन बघितला की त्याला त्याचा पेपर क्लिअर आहे आणि त्याच्यामध्ये पण त्यांनी लावलं आहे की त्याला परमिट सस्पेंड झाला आहे, पण असं काहीच नाही, तो पेपर क्लिअर आहे, तेव्हा पण त्याला 10,000 रुपये फाईन मारलेला आहे ओव्हरसीटवर.
हे जे सगळं आम्ही माहिती देणार कोर्टामध्ये, ज्या साहेबांनी जे कलमाद्वारे रिक्षावाल्यांवरती फाईन लावले त्यांना कोर्टात बोलवले ना, तर मग आम्ही पण जे वरिष्ठांनी जे फाईन मारलेले आम्ही त्यांना कोर्टामध्ये त्याचा रिप्लाय देऊ. त्यांनी त्याचं तिथं उत्तर द्यावं की बाबा हा कलम ह्याच्यासाठी वापरलाय म्हणून आम्ही यांना फाईन मारले. मग ते आम्ही कोर्टामध्ये साबित करू की बाबा हा कलम ह्याच्यामध्ये असतो का नसतो का, ते आम्ही तिथं आमचा वकील त्यांना क्लिअर करून जाईल. पण आता ही बातमी कोर्टामध्येच होणार. फक्त आमचं रिक्षावाल्यांना एवढंच म्हणणं आहे की आज ज्यांना ज्यांना जे पावत्या 10,000चे जे फाईन आलेले आहेत तर रिक्षावाल्यांनी कृपया करून भरू नये. त्यांनी माझ्याकडे, महेंद्र सेठकडे, मोहन पाठारे आम्ही तिघा जणांकडे आणून द्यावे. आम्ही त्यांच्या वतीने कोर्टात पिटिशन दाखल करू आणि त्या पिटिशनच्या द्वारे आम्ही त्यांचं क्लिअर करून देऊ काय ते. जर भरायची वेळ आली तर आम्ही तिघ जण भरू, पण रिक्षावाल्यांना आम्ही फाईन भरून देणार नाही. फक्त रिक्षावाल्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून आमच्याकडे यावं अशी मी रिक्षावाल्यांना कळकळीची विनंती करतो.
कल्याण डोंबिवली महानगरपालिकामध्ये जेवढे रिक्षा चालक आपला व्हिडिओ बघत आहात त्यांनी फक्त एवढंच लक्ष घ्या, तुमच्यावर जर हे कायदे कलम कायद्याप्रमाणे तुमच्यावर काही कायदा त्यांनी लावला तर स्वतः इथं या, आपले तिघ अध्यक्ष बसलेले आहेत, ते तुम्हाला सहयोग करतील आणि मदत करतील. तुम्ही त्यांचा नंबर आपल्या चॅनलवर दिसतंय, त्यांना तुम्ही स्क्रीनशॉट सुद्धा पाठवू शकता. मी कल्याणवरून शुभम मिश्रा, कॅमेरामॅन जीत.